महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांचं विमान अपघातात निधन झालंय. भल्या पहाटे कामाला लागणारा नेता म्हणून ज्या नेत्याची ओळख होती अशा नेत्याच्या मृत्यूची बातमी एवढ्या सकाळी मिळेल असं कधीच वाटलं नव्हतं. अजित पवारांचं जाणं खरंच मनाला चटका लावून जाणारं आहे आणि अजूनही ही बातमी खरी वाटत नाहीये. बारामती येथे झालेल्या विमानाचा हा अपघात अत्यंत भीषण होता. या विमानात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह एकूण पाच व्यक्ती होत्या. अजित पवार यांच्यासोबत त्यांचे एक पी एस ओ आणि एक सहाय्यक प्रवास करत होते. तर विमानाचे नियंत्रण करण्यासाठी दोन क्रू मेंबर्स, ज्यात मुख्य पायलट आणि सह पायलट यांचा समावेश होता. या अपघातात अजित पवारांसह विमानातील पाचही जणांचा मृत्यू झाल्याचं समजतंय. उपमुख्यमंत्री अजित पवार, विदीप जाधव, पिंकी माळी, कॅप्टन सुमित कपूर आणि कॅप्टन शांभवी पाठक अशी मृतांची नावं आहेत. खरं तर आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचा आणि काळा अध्याय होता. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांना घेऊन जाणारे चार्टर्ड विमान बारामती विमानतळाजवळील एका शेतात कोसळले. हे V S R Ventures Learjet forty five विमान होते, ज्याचा नोंदणी क्रमांक V T S S K असा होता. विमानाचे वजन नऊ हजार सातशे बावन्न किलोग्रॅम होते. दरम्यान या घटनेने राज्यात शोककळा पसरली असून नेते, कार्यकर्ते धक्क्यात आहेत. अशातच राज्यात तीन दिवसांचा शासकीय दुखवटा देखील जाहीर करण्यात आलाय. या हृदयद्रावक घटनेनंतर राजकीय स्तरातून तीव्र शोक व्यक्त केला जातोय. अजित पवार यांच्या निधनाचे वृत्त समजताच त्यांची बहीण आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर डिव्हास्टेड असं लिहून आपल्या भावना व्यक्त केल्यात. संपूर्ण पवार कुटुंब आणि कार्यकर्त्यांवर या घटनेमुळे दुःखाचा डोंगर कोसळलाय. ज्या रुग्णालयात अजित पवारांचे पार्थिव ठेवण्यात आले आहे त्या रुग्णालयाच्या बाहेर कार्यकर्त्यांचा आक्रोश पाहायला मिळत असून या दुर्दैवी घटनेने आम्हाला देखील आता निशब्द केलंय. अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.